बंजारा समाजाचा बांधव विजय भाऊ इन्फोशन बसले होते आमच्या असुमभाऊंनी खूप आग्रह केला की त्यांच्या उपोषणासाठी सगळ्यांनी लक्ष घालावं प्रशासनात प्रयत्न केले शिंदे साहेबांशी त्यांचं बोलणं करून दिलं आमचे संजय भाऊ राठोड हे खास त्यांच्यासाठी आज स्वतःच्या मतदारसंघातले सगळे कार्यक्रम रद्द करून इथे आले आणि आम्ही त्यांना खूप मेहनत केली खूप विनंती केली त्यांची कपाती आणि पंचेचाळीस वगैरे त्यांचं बी पी ड्रॉप झालं होतं म्हणून त्यांना सलायन त्यांनी सांगण्यात आलं आणि आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी वचन लिहिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील त्यांच्या डेडिकेशन आणि सागे आपले समाज असलेले

आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोळा लोवा पूजा दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोललेला आहे त्यांच्या माझ्या लायकीपर्यंत ज्या मानल्या होत्या त्या मी मंजूर केल्यावर त्यांनी उपोषण सोडलं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या गावांच्या विकासासाठी तांड्यांच्या विकासासाठी एक वेगळा बोर्ड स्थापन करावा तसेच त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या घरगुणांसाठी वेगळी प्रयोग करावा विजयंतीच्या मुलांसाठी जिल्ह्यांमध्ये बंजारागाऊ जिल्ह्यामध्ये हॉस्टेल करावे आणि त्यांचं हे मागणं होत की उत्तर कामगारांच्या मुलांसाठी स्वतः पुढाकार घेऊन त्या त्या मंत्रालयात हे फॉलोअप करून करून द्यायचं त्यांना शब्द दिल्यावर त्यांनी पोषण केलं मी संजू भाऊंचे ताएं जाहीर ताएं आभार म्हणते अर्जुन भाऊंचे आभार म्हणते की त्यांनी खूप याचं साथ दिला आणि त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं